कच्च्या कैरीची ही चटणी तुम्ही या पद्धतीने जर बनवलात ना, तुम्ही नेहमीच अशी बनवचाल. यासोबत एक सोडून दोन सोडून तुम्ही चार भाकरी जास्त खाचाल. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच ही रेसिपी नक्की आवडेल. तुम्ही या पद्धतीने ही चटणीची रेसिपी नक्की करून पहा.
इथे मी कैरी ही घेतलेली आहे. कैरी ही स्वच्छ अशी धुवून घ्यायची. कैरीच्या वरचा भाग हा काढून घ्यायचा, त्यामध्ये चीक राहतं म्हणून वरचा भाग हा काढून घ्यायचा. अशा प्रकारे आपण इथं कैरीचे दोन भाग हे करून घेणार आहोत आणि कोयीचा भाग हा साईडला काढून ठेवायचा आहे.
गॅसवरती पॅन हे गरम करत ठेवायचं, त्यामध्ये एक चमचाभर तेल टाकायचा. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपण कापून घेतलेली कैरी आणि इथे दोन टोमॅटो मी घेतलेले आहेत. एका टोमॅटोचे दोन दोन भाग करायचे आणि त्याचसोबत सात ते आठ लसूण पाकळ्या, एक पाच ते सात मिनटं आपण झाकण लावून इथे ठेवून देणार आहोत. बघा इथे आपली कैरी ही छान शिजलेली आहे, टोमॅटोसुद्धा मस्त शिजलेले आहे. टोमॅटोवरचे या पद्धतीने साल ही काढून घ्यायचे आणि दुसऱ्या साईडनं याला आपण परतून देणार आहोत या पद्धतीने. बघा मस्त असं टोमॅटो आपला इथं शिजलेला आहे आणि कैरीसुद्धा छान अशी आपली इथे शिजलेली आहे. दुसऱ्या साईडनं एक दोन ते तीन मिनटं आपण याला फ्राय करून घेणार आहोत. पारंपरिक पद्धतीने आपण खलबत्त्यामध्ये ही चटणी कांडून घेणार आहोत. तर पो टोमॅटो आणि आंबे हे पूर्णपणे थंड झालेले आहेत. थंड झाल्यावरती मस्त असा आंब्यातला
गर हा काढून घ्यायचा आहे. असा गर काढून घेतला
आपण कांडून घेणार आहोत. बघा छान शिजलंय, त्याच्यामुळे हे पटकन कांडलं गेलेलं आहे. त्यामध्ये एक कांदा बारीक चिरलेला, एक हिरवी मिरची, कोथिंबीर, लाल तिखट, एक चमचा मीठ, हळद अर्धा चमचा टाकून अजून एकदा कांडून घेणार आहोत. या पद्धतीने कांडून घ्यायचंय.
ही खलबत्त्यात कांडलेली चटणी आहे ना, त्याची चवच खूप छान लागते.
तुम्ही याला पाहिजे असेल तर मिक्सरमध्ये सुद्धा फिरू शकता, पण जी कांडून आपण चटणी बनवतो त्याची चवच खूप छान लागते.
मस्त अशी कैरीची चटणी ही तयार झालेली आहे. कलरसुद्धा खूप छान आलेला आहे आणि त्याचं टेक्स्चरसुद्धा बघा किती छान आहे ते. ही चटणी तुम्हाला खायला खूप आवडेल.
तुम्ही याला भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा नुसतं तोंडी लावायला वरण भातासोबत सुद्धा खाऊ शकता. खूप छान लागते.
ही पारंपरिक पद्धतीची कैरीची चटणी तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.